ती तर घरातच असते, ती कुठे काय करते?
की जेवण जे आपण 1 मिनिटाचे व्हिडिओ टाकतो शॉर्ट्समध्ये की अरे बापरे, चटणी, कोशिंबीर, भाज्या, भात, भाकरी हे सगळं असतं. अरे पण ते 1 मिनिटात होतं का कधी? नाही. त्याला किती वेळ लागतो ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल की काय वेळ लागतो. कधी कधी आपण म्हणतो ना आईला, अरे आई काय हे पानसट जेवण, मला नाही आवडलं बाबा, जाऊ दे. तर ते पानसट जेवणसुद्धा बनवताना आईला किती कष्ट पडतात. किंवा मग ती भाजी आपल्याला थिक ग्रेव्ही होण्यासाठी मी काय ट्रिक करते, माझं वाटण मी कसं बनवते, आजच्या व्हिडिओमध्ये मी बरेचसे काही शेअर करणार आहे. आणि आज आहोंसाठी स्पेशली मराठमोळं जेवण केलं आहे जे माझ्या पिल्लाला पण आवडतं, तर ते आहे. बस आजचा असाच home mini vlog for food आहे. So keep watching. आवडला तर सांगा आणि तुम्ही कसं बनवता तेही मला सांगा. Thank you.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
Good morning मंडळी, तर कसे आहात सगळे? वाटण आपलं चिकन किंवा भाजीसाठी मी एक कॉमन वाटण बनवते सुक्या खोबऱ्याचं, ते कसं बनवते मी सांगते. सो मी सुकं खोबरं घेतलं, याच्यामध्ये भाजून थोडंसं ब्राऊन होईपर्यंत त्याच्यामध्ये चणा डाळ घेतली आहे आणि थोडेसे धणे घातलेत, धणे जिरं आणि त्याच्यामध्ये धणे जिरं आहे, तांदूळ आहेत, धणे म्हणजे धण्याची डाळ नाही आहे, धणे आहेत आपले अख्खे, आणि चणा डाळ, हे सगळं मिक्स करून मी भाजून घेतलं आहे मस्त. आणि त्याला बारीक केल्यावर अगदी असं पीठ होतं. आणि त्याच्यामध्ये मी कांदा फ्राय करून घालते. हे सगळं मिक्स करून वाटण बनवत आहे वाटण, तेव्हा अगदी छान होतं चिकनला किंवा कुठल्याही भाजीला, आपल्या ग्रेव्हीला थोडी थिक आपली भाजी होते, छान रस्सा होतो. सो मी हे असं वाटण त्याच्यासाठी वापरते. आणि बऱ्याचदा काय होतं, खोबरं आणि जो फ्राय केलेला कांदा असतो तो जर एकत्र फ्राय दळायला गेलात ना तर हे एवढं बारीक पीठ असं होऊन येत नाही पावडर वाटणाची आपल्या. तर मी आधी हे वाटून घेते खोबरं आणि त्याच्यानंतर मग थोडंसं त्याच्यात पीठ हे घालून त्याची पावडर खोबऱ्याची दळलेली, मग त्यात कांदा फ्राय केलेला घालते आणि तो मग दळून घेतला ना की छान दळून निघतो, अगदी बारीक होतो. सो तुम्ही कसं वाटण बनवता मला नक्की सांगा. हे खोबरं वाटून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये फ्राय केलेला कांदा. सो अगदी बारीक झालं आहे ते वाटण. हे आता मी मिक्स करून घेईल बाकीचं आपण जे वाटण केलं होतं त्याच्यात. सो सुखं वाटण मी हे असं बनवते आणि ओलं वाटण आपलं ओलं खोबरं, मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं मिक्स करून त्याच्यात ते घालून बनवते. सो तुम्ही कशी वाटण बनवता तुमच्या मच्छीसाठी वगैरे किंवा भाजीसाठी काही वेगळी बनवता का? हे माझं कॉमन आहे सगळ्यासाठी हे वाटण मी वापरते. बऱ्याच आता हिरवं खोबरं इकडे अवेलेबल नाही, त्याच्यामुळे ते वाटण मग कसं बनवणार, म्हणून मग ठीक आहे हे चालून जातं आणि छान होते सगळ्या भाज्यांची ग्रेव्ही ना अगदी थिक होते.
आणि ह्याला हात वापरण्याशिवाय पर्याय नाही आहे. सो हाताने मस्त मिक्स करून घेते मी त्याला. आणि हे एवढं वाटण मला आठवडा ते म्हणजे 12 ते 15 दिवस चालतं भाजीसाठी. मी जास्त वापरत नाही, कारण तुम्ही पण जर कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल, कोणाला काय असेल किंवा नसेल तरी प्रिकॉशन घेण्यासाठी कधीतरी अगदी मटण चिकन केलं तर ठीक आहे, पण अदरवाईज हे एवढं पुरेसं असतं मला 15 दिवसासाठी. सो हे माझं वाटण रेडी झालेलं आहे. आता मी ते फ्रीजला स्टोअर करून ठेवेल पॅक डब्यामध्ये आणि ते मला भाजीसाठी, चिकनसाठी, मटणसाठी, फिश करी सगळ्यासाठीच हे वापरता येईल. किंवा वाटप म्हणतात, आम्ही वाटणच म्हणतो. आता इकडे काही खोबरं वगैरे भाजायला माझ्याकडे चूल नाही, कारण इथे भाजलं ना सगळे पॅ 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 सगळीकडे आवाज येतील. सो आम्ही ते नाही करू शकत, म्हणून मग हे असंच वाटण मी वापरते. सो आणि ते वाटण जेव्हा तुम्हाला वापरायचं असेल तेव्हा मिक्सरला परत लावायचं, पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं. त्याच्याने अजून छान त्याचा फ्लेवर वाढतो भाजीमध्ये किंवा चिकन रस्स्यामध्ये वगैरे. सो अशा प्रकारे मी माझ्या भाज्यांसाठी वाटण हे बनवते आणि असं हे वापरते. सो तुम्ही कसं वापरता मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.
So असं नाही आहे की मला बाहेर काम करतात त्या लोकांची जाणीव नाही आहे, पुरुषांची किंवा स्त्रियांची, कारण मी सुद्धा काम केलं आहे. अंधेरीवरनं मेट्रो पकडून घाटकोपरला यायचं, घाटकोपरवरनं ती गर्दीतली ट्रेन पकडायची आणि मुलुंडला जायचं आणि घरी जाता जाता 9, 9:30, कधी 10 वाजले तर धावत जाऊन सगळं <clears throat> चप्पल काढायची पटापट, शूज आपलं लॅपटॉप बॅग टाकायची आणि किचनमध्ये पळायचं जेवण बनवायला. सो हे केलेलं आहे. तसे पुरुष पण काम करतात, सो असं काही नाही. सो आपल्या घरात जी पण स्त्री असेल, आपली आई, वहिनी, बहीण, बायको, आजी, काकी, मामी, कोणी, त्या जर तुमच्यासाठी काही प्रेमाने करत असतील तर कधी थोडं कमी जास्त झालं तर लगेच तुम्ही त्यांना बोलून दाखवण्यापेक्षा बघा ना, त्या पण बिचाऱ्या किती काम करतात, गावाकडे शेतावर जातात, येऊन करतात सगळं. काही बरीचशी कारणं असेल, कधी बरं नसतानासुद्धा उठून करतात सकाळपासून तुमच्यासाठी, तुम्ही उपाशी नको जायला म्हणून. तर सगळ्या गोष्टी असतात ह्या, तुम्ही त्या थोडा कन्सिडर करा. आणि असं काही नाही, आजकाल पुरुष स्त्री सगळेच काम करतात आणि सगळेच झटत असतात आयुष्य चांगलं मिळवण्यासाठी. सो असं काही नाही आहे की बायकाच सगळं काम करतात असंही म्हणणार नाही, स्त्री आणि पुरुष दोघं पण एकजुटीने काम करतात. सो <clears throat> थोडा विचार करा. बाकी मी आता जेवण वगैरे बनवायला घेतलं, वालाची रस्साभाजी, ते वाटण जे बनवलं होतं ते घातलं त्याच्यामध्ये, नंतर पापड जे साबुदाण्याचे होते ते तळून घेतले. ते करता करता त्याचे जे वालची भाजी बनवली होती ते वाल निवडायला वेळ लागतो, वाटण बनवायला वेळ लागतो, बाकी सगळं तांदूळ गावाकडे निवडतात, सगळं खडे बघतात त्याचं, हिरव्या भाज्या पालेभाज्या आणतो त्या निवडायला सगळ्यालाच वेळ लागतो. असं काही झटकपेट जिनीचं हे ते चिरागला आपण फिरवलं हात की म्हटलं की बाबा दे आणि सगळं मिळालं असं होत नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला असतात, सगळा वेळ जातो. कधी कधी ह्या जेवणामध्ये माझा
वेळ अर्धापेक्षा जास्त दिवसाचा वेळ त्याच्यातच जातो. सकाळी 9, 9:30ला चालू केलं तर 11:30पर्यंत माझं आपलं चाललं आहे हळू हळू हळू. कधी कधी थोडं लवकर आटपतं, डिपेंड्स. कधी तब्येत ठीक नसेल, काय नसेल तर आपण थोडं कन्सिडर केलं पाहिजे.
मग वालाच्या भाजीमध्ये गूळ आणि चिंच घालायला घेतली. चिंच आणि गूळ घालून खूप छान टेस्ट लागते ॲक्च्युली भाजीला. आणि नसेल तरी गावच्या चुलीवरचं जेवण तर बिना ह्याचं पण छान लागतंच, त्याच्यात काही वादच नाही. सो मग नंतर मेथी निवडायला घेतली. मेथीची अर्धी भाजी आज मी करणार आहे आणि अर्धी मी नंतरसाठी ठेवणार आहे मेथीचे थेपले बनवायला.
जेव्हा इंग्लंडला आम्ही राहत असताना दुसऱ्याकडे जायचे, दुसऱ्या देशामध्ये, तिथे 3 दिवसासाठी ऑफिसच्या कामासाठी जायला लागायचं. म्हणजे इंग्लंडचे 4 भाग आहेत ॲक्च्युली. आयर्लंड आहे, इंग्लंड आहे, स्कॉटलंड आहे आणि दुसरा एक आहे, त्याला वेल्स असं म्हटलं जातं. हे 4 भाग मिळून ॲक्च्युली युनायटेड किंगडम म्हणजे इंग्लंड होतं. सो तिकडे जायचे तेव्हा मी थेपले बनवून द्यायची त्यांना मेथीचे बऱ्याचदा, कारण जेवण आपलं मिळेल की नाही माहिती नसायचं. तर 2 दिवस वगैरे काही नाही मिळालं तर हे पुरायला त्यांना म्हणून मी बनवून द्यायचे तिकडे. सो मी कसे बनवायचे हे टिकाऊ असे, म्हणजे 2 दिवस टिकतील किंवा 3 दिवस टिकतील असे थेपले, त्याची रेसिपी पाठवेलच, दाखवेलच तुम्हाला. आणि तांदळाची पेज कोणाला आवडते बघा. आत्ता मला तांदूळ हे नव्याचे होते, नव्याच्या तांदळाची पेज निघाली. मग मस्त थोडंसं मीठ आणि मसाला घालून ती प्यायला मला फार आवडते. आधी आवडायची नाही, पण एकदा आईने दिलेली मला, बघ पिऊन बरं नसताना छान लागेल, तर पिलं तर मला आवडली. मग तेव्हापासून मी प्यायला लागली. कोणाकोणाला आवडते तांदळाची पेज, आणि नव्याच्या तांदळाची जर त्याची ही पेज असते आणि ही पण पौष्टिक असते. तर <clears throat> असं सगळं आहे. मग पटकन पीठ मिळवलेल्या भाकऱ्या बनवल्या. आज ज्वारीच्या पिठाच्या भाकऱ्या बनवल्या होत्या. आता मी खुश आहे, कारण की मला सगळ्या प्रकारची पिठं मिळालीत आता इकडे. नाचणी, ज्वारी, तांदूळ, बाजरी सगळीच पिठं. सो सगळ्या प्रकारच्या भाकऱ्या बनवता येतील मला आणि घरच्यांना पण खायला देता येतील. माझं पिल्लू सगळ्या भाकऱ्या आवडीने खातो, त्यामुळे मी खूप खुश आहे. सो तुमच्याशी बोलता बोलता हे सगळं करताना जेवण झालं आहे सगळं. मेथीची भाजी बनवायला घेतली आणि मेथीची भाजी बऱ्याचदा मी पानं तशीच खोडून घेते, हाताने थोडीशी मोडते बस, पण कापत नाही. बघा कधीतरी अशी करून. आणि एक 2 ते 3 मिनटं फक्त गॅसवर शिजवायची आणि गॅस बंद करून लगेच मीठ घालायचं. अशी थोडी कच्चीशी भाजी भाकरीसोबत खायला ना खूप सुंदर लागते, कधीतरी बनवून बघा अशी. सो तोपर्यंत पिल्लू आला होता, मम्मा भूक लागली. मग मस्त भाकऱ्या बनवलेल्या, अगदी मऊ झाल्या होत्या ज्वारीच्या भाकऱ्या. त्या भात गरमागरम, वालाची जाडसर रस्सा असलेली भाजी, मेथीची भाजी, लोणचं, पापड ह्या सगळ्या गोष्टी वाढून मग पहिले आहोंना दिलं आणि नंतर आज पिल्लू आणि मी एकच ताट शेअर केलं. त्याला मी म्हटलं चल आज तुला भरवते मी, कधी लाडाने तो भरवायला सांगतो, आई भरव मला म्हणून. सो आज त्याला भरवलं, मलाही बरं वाटतं, त्यालाही म्हटलं जरा 2 घास जास्त खाऊ घालते.
सो आज गोडाधोडाचं असं काही नव्हतं, आणि सगळं तिखट जेवण, पण बऱ्यापैकी पौष्टिक जेवण केलं होतं. आणि हे बनवायला बराच वेळ पण गेला सगळंच हे करताना. बट जेव्हा आपल्या घरचे समाधानाने खातात तेव्हा ते करायलाही जे कष्ट पडलेत किंवा त्रास झाला आहे किंवा काय वाटलं त्याचंही समाधान मिळतं की बाबा सकाळपासून राबलो, त्याचं फळ मिळालं, सगळ्यांना आवडलं जेवण. सो आजचा भाग कसा वाटला प्लीज सांगा कमेंट करून. Thank you for watching.